सततच्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांची पिकं धोक्यात, भुमराळ्यात अतिवृष्टीचं चित्र. बीबी मंडळात गेल्या 5 दिवसांपासून रात्रंदिवस अतिमुसळधार पाऊस पडत असून शेतकरी मात्र हैराण झालेत. लोणार तालुक्यातील बीबी मंडळातील भुमराळा, वजर आघाव, सावरगाव, तेली, बिबखेड, किनगाव, जट्टू, खंडाळा, बीबी माडवा, चोरपांगरा, पिंपरी, खंदारे, चिखला यांसह अनेक गावांना मुसळधार पावसानं झोडपून काढलंय. छोटे मोठे नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. सततच्या मुसळधार पावसामुळे भुमराळा, वजर आघाव, सावरगाव, तेली, बिबखेड, खंडाळासह मंडळातील अनेक गावातील शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्या आहेत. तर 5 दिवसापासून शेतातील पिकं पाण्याखाली गेली असून सोयाबीन, कपाशीसह अन्य पिकांच्या मुळ्या सडायला सुरुवात झाली असून पिकं पिवळी पडत आहेत. यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झाले असून सरसकट ओला दुष्काळ जाहीर करून त्याची तात्काळ नुकसान भरपाई करून संपूर्ण शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी अशी शेतकऱ्यांनी मागणी केली आहे. अनेक ठिकाणी विहीर खचल्या तर भुमराळा इथं सीताफळ, संत्रा बागेला मुसळधार पावसाचा फटका बसला असून फळपिकांचा स्वतंत्र पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी देखील त्याच्या शेतकऱ्यांनी केली आहे. आपला विदर्भ लाईव्हसाठी देवानंद सानप, लोणार.